हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. हे बघा, श्रीशाचं छोटंसं असं बर्थडे celebration केलं आम्ही. छान असं डेकोरेशन केलं होतं, छोटासाच केक आणला होता. करायचं नव्हतं पण आपलं छोटंसं नको करायला म्हणून आपलं केलं छोटंसं सेलिब्रेशन. कशी वाटते श्रीशा आमची आणि श्रीशाचा आता लुक कसा वाटतोय ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि डेकोरेशन मग कसं, जास्त नव्हतं कोणाला बोलवलं, शेजारचे फक्त चार पाच जणच बोलवले होते, म्हणून त्याच्यामुळं मग बघा प्रिया काकी, पाटील ताई आणि रोहिणी ताई, तनुजा, कीर्तिताई, पुष्कर, पप्पा, समृद्धी, मी, आम्ही पा दहा पाच सात जणच होतो, सात आठ जण. छोटंसं आपलं सेलिब्रेशन केलं. कसं वाटतंय बघा. श्रीशा आज आपली पूर्ण एक वर्षात झाली आणि आजचा ब्लॉग टाकाय पण ले लेट झालं आहे. श्रीशाचा बड्डे होता सत्तावीस तारखेला, आज आहे तीस तारीख, तर मी आज आपला ब्लॉग टाकत आहे, कारण दोन दिवस पावसामुळं काय सुचत नव्हतं, त्याच्यामुळं काय ब्लॉग मी एडिट केला नव्हता आणि थोडं पण काम पण असतं, त्याच्यामुळं मग काय एडिट करणं जमलं नाही ब्लॉग. हे आहेत आमच्या रोहिणीताई शेजारच्या. बघा श्रीशाचा केक आहे, ते पप्पाने आणला होता, कारण करायचा नव्हता पप्पांना, त्याच्या कामाला यायला लय लेट झालं, तर म्हणलं आपलं चला थोडा छोटासाच करूया. नंतर डेकोरेशन वगैरे केलं ते कामावरून आल्यानंतर त्यांना यायला वाजलं साडेसहा सात वाजल्या होत्या, त्याच्यामुळं मग छोटंसं डेकोरेशन केलं. आणि श्री कोणी काय काय गिफ्ट आणले आहेत मी उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगेन, आता काय दाखवलं नाही मी. आणि छोटासा व्हिडिओ जास्त मोठा घेत नाही, कारण ब्लॉग आपला असा मोठा ब्लॉग एडिट होत नाही ना, त्याच्यामुळं मग छोटाच घेतला आहे ब्लॉग. मीच शूटिंग करत होती, त्यांना परत मला शूटिंग करा तुम्ही, मग नंतर थोड्या वेळाने त्यांनी शूटिंग केलं बघा. आणि तिला फोटो बघायसाठी, फोटो काढायसाठी श्रीशाला चॉकलेट दाखवत होतो, इकडं बघ म्हणून फोटो काढायसाठी. नंतर मी याच्या पप्पांकडे मोबाईल दिला, त्यांना म्हणलं तुम्ही शूटिंग घ्या. आणि ही आमची तनू दीदी, श्रीशाची तनू दीदी फोटो वगैरे काढत होत्या. फोटो मी लास्टला टाकीलच, थोडं जास्त नाही टाकत, थोडं टाकते बड्डेचं. श्रीशा कशी वाटते बघा, त्याची फ्रॉक तिला लय मस्त दिसत, तिचा पण एकटीचा एक पण फोटो काढला नाही, लक्षातच आलं नाही एवढं. समृद्धीने घेऊन घेतलेलं सगळं फोटो आहे आणि मी घेतलेला आहे. तर एकटी अशी थांबतच नव्हती ती, त्याच्यामुळे मग एकटीचा एक पण फोटो नाही काढला. त्याच्या पप्पांकडे मोबाईल दिला आणि मी आता मेणबत्ती वगैरे लावायची होती, त्याच्यामुळं मग मेणबत्ती आणायला गेले ते पप्पांपाशी दिलता मोबाईल, त्यांना म्हणलं तुम्ही घ्या ब्लॉग थोडासा. त्याच्या श्रीशा किती कडकड करते बघितलं का, तिला काहीच करून देत नव्हती. आणि हे मग मी कारण स्टार्टिंगला मी तिला ऑप्शन केलं होतं श्रीशाचं, पण माझा हा मोबाईल नव्हता, श्रेयाचा फोन आला होता ना व्हिडिओ कॉल, त्याच्यामुळं माझ्या मोबाईलवरती, त्याच्यामुळं काय व्हिडिओ शूटिंग घ्यायला जमलं नाही मला. मग तिचा फोन ठेवून मग मी नंतर पुढचं शूटिंग घेतलं. तिला पण बघायचा होता बड्डे, म्हणून म्हणली मला बड्डे बघायचा आहे, व्हिडिओ कॉल कट करू नको. पण थोडा दाखवला, नंतर मग व्हिडिओ कॉल कट केला तिचा आणि मग शूटिंग घेतलं. हे बघा मी श्रीशालाच कडकड करत होती, त्याच्यामुळं मग केक जरा लांब ठेवला होता तिच्यापासून, वडत होती, भीती वाटत होती भाजलं भिजलं तर. आणि आरती करताना म्हणजे ऑप्शन करताना पण तिला हात लावत होती, त्याच्यामुळं भीती वाटत होती. छोटे तिला अजून एवढं समजत नाही ना, त्याच्यामुळे छोटाच बड्डे केला. काय करायला लय हौस असते, पहिला बड्डे मोठा करायची, पण मुलांची आपदा होती त्याच्यामुळं काय. तर चला कसं झालं आपलं श्रीशाचं बर्थडे celebration नक्की सांगा कमेंट करून. ती टाळ्या वाजवते त्याच्यामुळे मोबाईल कसा हलतोय बघितलं शूटिंग घेताना. तर व्हिडिओ कसा वाटला आपला आजचा आणि श्रीशा कसा वाटला ते पण नक्की सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय. हे बघा फोटो काढताना थोडं मला फोटो टाकावं पण ते व्हिडिओच आला त्याच्यामुळं बघा कसा वाटतोय. लास्टला तिला केक वगैरे चारलेला, थोडासा व्हिडिओ आला. तर चला मी फोटो टाकते पुढं, फोटो पण बघा.